खुलताबाद येथे पुरेपूर बंदोबस्त लावण्यात आलाय. त्यामुळे कायदा सुव्यवस्था खराब होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली आहे. ज्या नावांची माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यांना आम्ही जिल्हाबंदी आदेश लागू केलेले आहेत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये 600च्या जवळपास अधिकारी कर्मचारी असा बंदोबस्त लावण्यात आला आहे. प्रत्येक तहसील कार्यालय आणि महत्त्वाच्या ठिकाणी अशा प्रत्येक ठिकाणी बंदोबस्त देण्यात आला आहे. कायदा सुव्यवस्था खराब होईल असा कोणीही प्रयत्न करू नये असे आवाहन पोलीस अधीक्षकांनी केले आहे.
आम्ही आमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये बंदोबस्त लावलेला आहे. त्याचबरोबर खुलताबाद या ठिकाणी एक इन्स्पेक्टर, त्याचबरोबर 3 PSIs, 30 local police स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर SRPFची एक कंपनी तिथं तैनात करण्यात आलेली आहे. बंदोबस्त पूर्णपणे चांगला लावलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आम्ही खातरजमा करत आहोत. ज्या ज्या वेळेस आम्हाला असे काही विशेष नावं कळाले त्यांना आम्ही प्रोहिबिटरी ऑर्डर्स काढलेली आहेत आणि त्या आम्ही सर्व केलेल्या आहेत. जिल्ह्याभरात आम्ही जवळपास 550 अधिकारी कर्मचारी जे आहेत ते पूर्ण जिल्ह्यामध्ये लावलेले आहेत, कारण तहसीलच्या ठिकाणी सुद्धा निवेदनं देणार आहेत अशा प्रकारची माहिती होती आणि त्या अनुषंगाने प्रत्येक तहसील कार्यालय, त्याचबरोबर डेप्युटी कलेक्टरचे ऑफिसर्स आणि त्याचबरोबर जे महत्त्वाचे ठिकाणं आहेत कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने त्याप्रमाणे तिथं नाकाबंदी, त्याचबरोबर बंदोबस्त लावण्यात आला.